नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सर्वजण? तर आपण आज बघणार आहोत भरल्या कारल्याची भाजी, कारेला फ्राय. तर बघूया, पाव किलो कारले घेतलेत. अगोदर वरनं थोडंसं किसून घेतले. सर्व कारले खिसून घ्यायचे व्यवस्थित, अजिबात कडू होणार नाही. या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर चाकूच्या चाकूने आतमधनं कट करून घ्यायचे, आतल्या पूर्ण बिया काढून घ्यायच्यात सर्व कारल्याच्या. कवळ्या असल्या तर बिया काय हरकत नाही, असल्या तरी. व्यवस्थित सगळे कारले साफ करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हालाही आवडेल. एक वेळेस पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, तेव्हा समजेल कसं बनवलं काय नाही ते. पाणी गरम करून घ्यायचं, त्यात चाळणी ठेवली आहे बघा, त्यात कारले ठेवायचे उकडण्यासाठी. एक दहा पंधरा मिनटं कारले स्टीम करून घ्यायचे. आता बघूया त्यासाठी लागणारं सारण तयार करायचे. एक वाटी शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचेत अशा प्रकारे. स्लो गॅसवर शेंगदाणे भाजायचे, करपू नाही द्यायचे. त्यात टाकूया थोडेसे जिरे. बघा आता शेंगदाण्यासोबत जिरे पण लगेच भाजून निघतील. लसणाच्या चार पाच पाकळ्या, रेसिपी आवडली तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटण करून घेऊया. तयार झाले. अशा प्रकारे बारीक घ्यायचं, जास्त बारीक नाही, जास्त जाडसर नाही. कारले पण आपले झालेत. हे बघा, बघू शकता आपण. मसाला तयार करायचा आहे. एक चम्मच लाल मिरची पावडर, घरगुती मिरची आहे, एक चम्मच हळद, धनिया पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. सगळं एकत्र करून कारल्यामध्ये भरून घ्यायचं. व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं. लूज असेल तर सगळं निघून जातं बाहेर. अशा प्रकारे सर्व कारल्यामध्ये भरून घ्यायचे व्यवस्थित. अजिबात करडू झाले नव्हते. आम्ही सगळ्यांनी रात्री खूप आवडीने खाल्लेत. तुम्हीही ट्राय करा. दोन मोठे चम्मच तेल घेतलेत, त्यात आता आपले कारले ठेवूया. कमी तेलामध्ये एकदम छान असे क्रिस्पी फ्राय होतील. हे बघा, गॅस लोच ठेवायचा, नाही तर करपतील. ते शेंगदाण्याचे सारे आणि ते करपेल. थोडे कारले खालीवर करून घ्यायचे, चारी बाजूने छान फ्राय करून घ्यायचे. बघू शकता आपण अशा प्रकारे. दिसायला पण छान दिसतात आहे. बघा, तयार आहेत आपले करेला फ्राय. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.